बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ हुपरीत ठिय्या आंदोलन. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ हुपरी येथे शिवसेना माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवाजीनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काळ्या फिती कपाळाला बांधून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूर घटनेत जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींवर कठोरातील कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी उपस्थित आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली.
यावेळी माजी शिवसेना शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगले, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक सुहास माने, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, संताजी देसाई, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामते, वैभव लायकर, महिला आघाडी उपतालुका प्रमुख उमा महाजन, महिला शहर संघटिका मीनाताई जाधव, सलमा नाईकवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हंडे, उपशहर प्रमुख किसन हलसवडे, संदीप भंडारे, विशाल पाटील, नितीन काटकर, बबलू मुधाळे, सुनील सांगावडेकर, राजेंद्र उगळे, दगडू महाजन, राहुल हजारे, पप्पू लोंढे, संजय लोहार, प्रशांत सुतार, संजय चौगले, शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणी, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.